आज सर्वप्रथम तर जे 17 जूनला आदरणीय नानाभाऊ पटोले यांचा जो वाडेगावला कार्यक्रम आयोजित केला होता, त्या कार्यक्रमानंतर ते संत गजानन महाराज यांच्या पालखीचं दर्शन घेण्यासाठी गेले होते आणि त्या ठिकाणी ज्या ठिकाणी पालखी उभी होती त्या ठिकाणी चिखल होता. चिखल असल्यामुळे नानाभाऊ पटोले यांच्या पायाला चिखल लागला. त्याच्यामुळे चिखल धुण्यासाठी एका कार्यकर्त्यानं पाणी टाकलं आणि स्वतः भाऊनी स्वतःचे पाय धुतले. तरीही या अकोला जिल्ह्यातील जे आयुष्यभर लोकांचे पाय चाटून आमदार झाला अमोल मिटकरी, त्यांनी भाऊंना तुम्ही संत नाही, तुम्ही महात्मे नाही, तुम्हाला सत्तेचा माज आला का? अमोल मिटकरीला हे माहित नाही की सत्तेत ते आहेत का आमचे नाना पटोले आहेत. त्याच्यामुळे सर्वप्रथम या ठिकाणी आम्ही जगजाहीर अमोल मिटकरी यांचा निषेध करतो, चपला मारून चिखल फेकून. तसेच महागाई विरुद्ध जे आज आदरणीय नानाभाऊ पटोले यांनी आम्हाला निर्देश दिले त्या पद्धतीनं आम्ही आज सर्वसामान्य जनतेच्या वतीनं आंदोलन करून महाराष्ट्र शासनाचा, केंद्र शासनाचा जाहीर निषेध करतो. आणि अमोल मिटकरी या किती भाजी काय आहे आम्हाला सांगा, माध्यमातून काम करावा आणि आपल्या जसा तसं उत्तर या ठिकाणी पुन्हा भाजपच्या
राजू, ते उघडतो. थांब थांब, सध्या थांब.
अबे काय करू राहिले रे?
हा, त्याले त्याले मारा, त्याले ते बाहेर मारा. तो झेंडा घेऊन ये हातात. ते झेंडा दे आई हातात. आई, तो झेंडा, झेंडा.
महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो, महाराष्ट्र शासनाचा धिक्कार असो, केंद्र सरकारचा धिक्कार असो.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.